नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांगांचा आधार खंबीर शिंदे सरकार. राज्यातील दिव्यांग नागरिकांना ST प्रवासात 100% सूट. राज्यातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना ST प्रवासात घसघशीत सवलत दिल्यानंतर आता शिंदे सरकारने दिव्यांग नागरिकांना ST प्रवासात 100% सूट देण्याबाबत मोठी घोषणा केली आहे. याचा राज्यातील सर्व दिव्यांग नागरिकांना लाभ होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, त्यामुळे आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत, त्या कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, रोटरी रत्ननिधी दिव्यांगांकरिता मोफत जयपूर फूट कॅम्प. आम्ही खालील साधने मोफत देणार आहोत. कॉलिपियर्स कुबड्या, जयपूर फूट कृत्रिम हात. दिव्यांगांना साहित्यासोबत चालायचे प्रशिक्षणसुद्धा देण्यात येईल. आपल्या भागात अशा व्यक्ती असतील व त्यांना या साधनांची गरज असल्यास त्यांना आमच्या कॅम्पमध्ये जरूर पाठवावे. शुक्रवार व शनिवार दिनांक 23-24 फेब्रुवारी 2024 सकाळी 10 ते 5 वाजता. स्थळ हॉटेल मधुबन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जालना. आयोजक रोटरी परिवार जालना. 20 फेब्रुवारीपर्यंत आपली नावे नोंदवावी. नाव नोंदणीसाठी खालील क्रमांकावर संपर्क करणे. डॉक्टर विजय जेतलिया 9422721722. परेश रायठ्ठा 9860505050. स्मिता चेचानी 9423156552. प्रतीक नानावटी ना 7020320877. राजेंद्र अगरवाल 9767958491.
रमेश मगरे 9922950242. राम अगरवाल 9823088668. वर्षा पित्ती 996460473730. मधुसूदन राठी 9890085111. रमेश बजाज 9271001777. डॉक्टर राजन उढान, प्रकल्प प्रमुख. डॉक्टर श्रेयांस गादिया, प्रकल्प प्रमुख. डॉक्टर अतुल जेंदूरकर, प्रकल्प प्रमुख. डॉक्टर अनिकेत करवा, प्रकल्प प्रमुख. डॉक्टर कैलास दरगड, प्रकल्प प्रमुख. रोटरी परिवार जालनाचा संकल्प, दिव्यांग मुक्त जालनाचा प्रकल्प. हा व्हिडिओ आवडल्यास आपण हा आपल्या ग्रुपमध्ये व मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला चॅनलच्या सर्व बातम्या तुम्हाला मिळतील. तसेच आपल्या सूचना व मार्गदर्शन आम्हाला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद. नमस्कार. फ्रीडम ट्रस्ट चेन्नई व मिशन समृद्धीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 13 फेब्रुवारी 2024ला एका शिबिराचे आयोजन केले आहे. मोफत कृत्रिम पाय मोजमाप शिबिर. पायाचे माप घेण्याचे दिनांक मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024, सकाळी 10 ते सायंकाळी 4. नाव नोंदणीची शेवटची तारीख 13 फेब्रुवारी 2024. आवश्यक कागदपत्रे: Aadhaar photo, Aadhaar card photo, ration card photo, लाभार्थीचा पूर्ण कोटा, ज्या परिस्थितीत पाय आहे त्यासह फोटो. 4. लाभार्थीचा मोबाईल नंबर खालील नंबरवर व्हॉट्सअप करावे. आपले राज्य कार्यक्रम व्यवस्थापक, मिशन समृद्धी वर्धा, किशोर जगताप, 9421815590 किंवा 8668791194. सहाय्यक चंद्रशेखर शेंडे, मिशन समृद्धी वर्धा, 9923240396.
रुपेश वैद्य 9373994872, गोपाल पवार 7673937587, सहाय्यक रवी राऊत, मिशन समृद्धी वर्धा 9423514402. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना व मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत, त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.